नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इथे प्रिया सुभेदारांच्या घरी आलेली असते आणि सायलीला बघून तिला खूप राग येतो. परंतु सायली तिला बघताच धावत जाते, प्रिया अगं ये ना ये, घरात ये. तर तेव्हा मात्र आता ती रागानेच तिच्याकडे बघते आणि म्हणते, तू काय माझं स्वागत वगैरे करते आहे? तर तेव्हा सायली म्हणते, हो, सुभेदारांची सून म्हणून मी तुझं स्वागत करते आहे. तेव्हा ती म्हणते, मग कॉफीचा मग पण तुला आणून द्यायला लागणार. आणि असं म्हटल्यावर आता सायली तिच्याकडे रागानेच बघत असते, पण अचानक तिची नजर दरवाजाकडे जाते आणि प्रतिमा आत्या दिसल्यामुळे ती धावतच प्रतिमा आत्याकडे जाते. तुम्ही पण आला आहात, मला माहीत नव्हतं, मला वाटलं प्रिया एकटीच आली आहे. तेव्हा ती म्हणते की हो अगं, आम्ही सोबतच आलो, पण बाहेर जरा गार्डनमध्ये मोगऱ्याची फुलं दिसले म्हणून थांबली होते. तर इतक्यात तिच्या त्या पाया पडते आणि आशीर्वाद वगैरे घेते. तेवढ्यात तिथे कल्पना येते आणि ती दोघींना बसायला सांगते. दुसरीकडे मात्र किचनमध्ये कोणी नसताना मुद्दामून सायलीचा हात पकडून आता प्रिया आरडाओरडा करते की सायलीने माझा हात भाजला. त्यानंतर आता ती तिथून निघून गेल्यावर प्रतिमा आणि सायली दोघी बोलतात. तेव्हा सायली म्हणते, मी असं काही केलं नाही, तुमचा विश्वास आहे ना? तर प्रतिमा म्हणते, मला खात्री आहे तू कोणालाही दुखवशील असं वागणार नाही. इकडे पूर्ण आजी मात्र त्या प्रकारामुळे खूपच संतापलेल्या असतात आणि आता विमलला सांगतात, जा स्वयंपाकाला लाग, बाकी मला अजून काही सांगायचं नाही आणि या घरामध्ये मी स्पष्ट सगळ्यांना सांगते, यापुढे तन्वीशी मानानेच वागायचं, जर का तिला त्रास झाला तर मी सहन करणार नाही. एवढ्यात तिथे अश्विन येतो. काही झालं आहे का असं आईला विचारतो. तेव्हा कल्पना म्हणते, काय झालं आहे का ते तर तू आज विचारूच नको आणि ते आठवण्याची सुद्धा माझी इच्छा नाहीये असं म्हणून आता ती सायलीकडे रागाने बघते. त्यामुळे आता अश्विनच्या लक्षात येतं की नक्कीच सायलीने काहीतरी केलं असणार आहे आणि हा सगळा डाव मात्र प्रिया फक्त अश्विनशी लग्न करायचं यासाठी करत असते. मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अर्जुन मात्र मधुभाऊंना महिपत आणि जोशी वकिलांविरुद्ध पुरावा दाखवतो आणि व्हिडिओ रेकॉर्ड करून आणलेला असतो तो ऐकवतो. तेव्हा त्या जोशी वकील म्हणतो की त्या मधुला मी कसं अडकवतो बघा आणि आता मधुकर पाटीलला मी पुन्हा जेलमध्ये पाठवतो, तो तुमच्या मुलीला बरा अडकवेल, मी काही त्याला सोडणार नाही. आणि हे ऐकून मधुभाऊंना धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला.